राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात पावसाची उघडीप असली तरी आता पश्चिमेकडे जोर कायम आहे. त्यामुळे कोयना धरण पाणीसाठ्यात एक दोन दिवसात एक टी एम सीने वाढ झाली आहे. धरणातील पाणीसाठा सोळा पूर्णांक चोवीस टी एम सी एवढा असून तर रविवारी सकाळी आठ वाजेपर्यंत नवजाला सर्वाधिक बेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला, तर कोयनानगर येथे पंधरा आणि महाबळेश्वरला पंधरा मिलीमीटरची नोंद झाली आहे. सातारा जिल्ह्यात यावर्षी मान्सूनचा पाऊस वेळेत दाखल झाला. सहा जूनपासून सर्वत्र पावसाला सुरुवात झाली. पूर्व भागात यंदा धो धो पाऊस बरसला आहे, त्यामुळे ओढ्यांना पाणी भरपूर आलेलं आहे. बंधारे भरलेले आहेत, तसेच विहिरींची पाणी पातळी वाढलेली आहे. सध्या जमिनीला वापसा नसल्याने खरीप हंगामातली पेरणी खोळंबली आहे. पावसामुळे खरीप हंगामातली पिकांना पाणी कमी पडणार नाही. परिणामी खरीपातली पेरणी यंदा शंभर टक्के होण्याचा अंदाज आहे. तर पश्चिम भागातही पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मागील तीन दिवसांपासून पूर्व भागात पाऊस कमी झाला असला तरी पेरणीसाठी अडचण येणार नाही. तर पश्चिमेकडे पावसाचा जोर कायम आहे. कास, बामणोली, तापोळा, कोयना, नवजा, महाबळेश्वर यासह कांदाटी खोऱ्यात पाऊस पडत आहे. तसेच पश्चिमेकडील धरण क्षेत्रात पाऊस सुरू आहे, त्यामुळे धरण पाणीसाठा हळूहळू वाढू लागलाय. शनिवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयनानगर येथे अडुसष्ट तर नवजाला चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. महाबळेश्वरला सुद्धा साठ मिलीमीटर पाऊस पडला. तर एक जूनपासून आत्तापर्यंत कोयना येथे पाचशे बावीस, नवजा सहाशे अडुसष्ट आणि महाबळेश्वरला चारशे छत्तीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. दोन दिवसात कोयना धरणात एक टी एम सीने वाढ झाली आहे. शनिवारी सकाळी धरणात पंधरा पूर्णांक एक्याण्णव टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. धरणातील विसर्ग मागील काही दिवसांपासून बंद आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.